Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
तुम्हाला आठवत असेल की हिंजवडी जेव्हा त्याची सुरुवात केली तेव्हा तिथे साखर कारखाना होणार होता आणि साखर कारखानाच्या उद्घाटनासाठी साहेब तिथे गेले आणि म्हणाले की आता इथे साखर कारखाना होणार नाही. लोक घाबरले, म्हणले उद्घाटनाला आले आणि आत्ताच कॅन्सल करतायत. तर ते म्हणले आता इथे कारखाना होणार नाही, इथून अजून 20-25 किलोमीटरवर कारखाना होईल, इथे राजीव गांधी इन्फोटेक पार्क होईल, जिथे आज 6 लाख लोक काम करतात, जी आपल्या सगळ्यांची मुलं. म्हणजे आपल्या सगळ्या मतदारसंघात सगळ्या ज्या MIDC झाल्या, सगळ्या ज्या कंपन्या आल्या त्या 20, 25, 30 वर्षापूर्वी आलेल्या आहेत आणि त्याचा आज वाढ होते हे बघताना आम्हाला किती आनंद वाटतो. परवा इथे बारामतीत नमो रोजगार मेळावा पाहिला, मी त्या कार्यक्रमाला गेले होते. मलाही तुमच्यासारखी माझी फसवणूक झाली, कारण का मला सांगण्यात आलं की 43,000 नोकऱ्या जाणार आहेत. जो माझ्याकडे ये मी त्याला म्हणे तू ये बाबा, मी आहे तिकडे मेळाव्यात, ये मी तुला नोकरी देते. 43,000 नोकऱ्या त्या नमो रोजगार मेळाव्यात मिळवणार होते. मी गेले, पॅन्डॉल बघितला, माझ्या आयुष्यात मी एवढा मोठा सुंदर पॅन्डॉल नाही बघितलेला. माझ्या शेजारी एक अधिकारी बसले होते. मी विचारलं खर्च किती, त्यांनी माझ्याकडे बघून 5 केलं. मी काल 5 दाखवलं आणि एका महिलेला विचारलं, ती म्हटली ताई 5 लाख रुपये. मी म्हटलं 5 लाख नाही, 5 कोटी रुपये. 5 कोटी रुपयाचा फक्त पॅन्डॉल होता. कार्यक्रमाला गेलो, कार्यक्रमात काय झालं हे सगळ्या महाराष्ट्राने नाही भारताने पाहिलं. ते झाल्यानंतर मी आढावा घेतला, म्हटलं काय करावं, किती नोकऱ्या झाल्या. सांगितलं माहिती नाही, कळेल 2-4 दिवसांनी कळेल, इंटरव्ह्यू चाललेत, इंटरव्ह्यू चाललेत. आणि मी तिथे बसले असताना बघत बसले कुठले कुठले कारखाने आहेत. तर त्याच्यात एक कारखाना होता प्याजो, ह्याचं उद्घाटन कोणी केलं, साहेबांनीच केलं. त्याच्यानंतर अरे डायनामिक्सवाला दिसतोय, ते पण साहेबांनीच आणलं. त्याच्यानंतर भारत फौज ज्याचा उल्लेख रोहितदादांनी केला, ती पण त्या सगळ्या ज्या होत्या त्या आपल्याच काळात, सगळे आपले सगळे सोयरे, अरे अरे हा तर आपला HRD वाला, हा तर सगळे आपलेच ओळखीचे लोक, कोण बाहेरचा होता तो, सगळे भेटले, आनंद वाटला मला. म्हटलं चला काय का होईना, 2 कोटी तर काही नोकऱ्या देत नाहीत, पण 43,000 देत आहेत, जे पदरात मिळतंय घेऊ तर या, कशाला नाही म्हणायचं. म्हणून 43,000 नोकऱ्या मिळतील अशा आशेने मी तिथे गेले. 2-3 दिवस झाल्यावर मी फोन केला, म्हटलं अरे किती नोकऱ्या मिळाल्या, ते म्हटले अजून आढावा नाही घेतला. त्याच्यानंतर हे पत्रकार बसलेत ना, त्यांनीच मला प्रश्न विचारला. एक आठवडा झाल्यावर मी बारामतीला परत आल्यावर मला म्हणतात की ताई नामो रोजगार मेळाव्यामध्ये ना 43,000 नोकऱ्या आम्हीच तुम्हाला प्रश्न विचारला होता, आता आम्हीच तुम्हाला प्रश्न विचारतोय की फक्त 10,000 नोकऱ्या मिळाल्या, ह्याच्यावर तुमचं काय मत आहे?
म्हटलं माझं मत असं आहे की 33,000 नोकऱ्या गेल्या कुठे? मग जर त्यांनी शब्द दिला होता की ते 43,000 नोकऱ्या होतील, तर हा जुमला नाही आहे, हे गाजर नाही आपल्याला दिलेलं. 33,000 नोकऱ्या गेल्या कुठे? आणि विचारलं मग 10,000 मधल्या परमनंट किती? माहिती नाही. पण मी तुम्हाला सांगते, त्या 10,000 ज्या आहेत ना, त्या 8 मे पर्यंत नक्की आहेत. बरोबर की नाही? 8 मे पर्यंत नक्की आहेत, पुढचं नाही मी सांगू शकत. कारण का एकदा बटन दाबलं की त्या सिलेंडरच्या भाव आणि पेट्रोलच्या भावासारखं आहे. आजकाल महिलाच मला सांगतात, हो कशाला सांगताय, आम्हाला समजलंय की एकदा इलेक्शनचं बटन दाबलं की आमचं सिलेंडर वाढते. आणि गंमत बघा, पेट्रोल डिझेल 2 रुपये कमी केले बरोबर इलेक्शनच्या तोंडावर, आणि भाव वाढवला की कंपनीने वाढवला आणि कमी केला तर सरकारने केला. म्हणजे आपलं ते बाळ आहे आणि दुसऱ्याचं ते, त्यामुळे असं हे प्रशासन आहे. त्यामुळे आज मला विचाराल तर महाराष्ट्रामध्ये इन्व्हेस्टमेंट, रोहित दादा त्यांच्या मतदारसंघासाठी रोज लढत असतात. मी इथे येतानाच बाहेर त्यांचं थोडं भाषण ऐकलं की त्यांच्या मतदारसंघात त्यांना MIDC पाहिजे. रोहित दादा MIDC येणार कुठून? कारण ज्या कंपन्या महाराष्ट्रात येतात त्यांना दुसऱ्या राज्यात कसं घालवायचं हाच कार्यक्रम या ट्रिपल इंजिन खोके सरकारने केलेला आहे. आली इन्व्हेस्टमेंट की आपल्याला वाटतं हुश, आपल्या पोरांच्या नोकऱ्या आल्या, की गेली दुसऱ्या राज्यात. दुसऱ्या राज्यात गेल्याचं दुःख मला नाही, आपल्यालाही भलं हो आणि त्यांचंही भलं हो. पण जर आमच्या हक्काचा मेरिटमध्ये आम्ही पास झालेलो असू तर आमच्या पोरांच्या नोकऱ्यांचा हक्क तुम्हाला काढून घ्यायचा नाही. आणि ज्या पद्धतीने जी जी इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रात होती ती दुसरीकडे जाते, ही अतिशय चिंतेची बाब आहे.